लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दारू घेतल्यानंतर त्याचे पैसे मागितले याचा राग आल्यानं चौघांनी मिळून कामगारास मारहाण केल्याची घटना नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील कॅपिटल वाईन या शॉपमध्ये घडलेली आहे. कामगारास मारहाण करत दगड मारून जखमी केल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. रवींद्र बहादूर नामदेव असं मारहाण झालेल्या कामगाराचं नाव आहे. शिवाजीनगर परिसरातील दीपसागर परिसरातील कॅपिटल वाईन शॉपमध्ये रवींद्र विजय बहादूर नामदेव हा युवक कामाला आहे. सोमवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास रवींद्र हा दुकानात काम करत असताना चार जण दारू घेण्यास आले. यावेळी रवींद्र यांना त्यांना दारूच्या बाटल्या काढून दिल्यानंतर पैसे मागितले. पैसे मागायला इतकी घाई का करतो असं त्या चौघा युवकांनी बोलल्यानं रवींद्र याने काउंटरवर ठेवलेल्या दारूच्या बाटल्या पुन्हा दुकानात ठेवून दिल्या. बाटल्या परत उचलून नेल्याचा राग आल्यानं चौघा युवकांनी जबरदस्तीनं दुकानात घुसखोरी केली. यानंतर शिवीगाळ करत त्यांनी रवींद्र आणि त्याच्यासोबत काम करणारा सोनूकुमार कनोजिया यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दुकानाचे व्यवस्थापक विक्रमजीत सिंग यांना त्यांनी दुकानाबाहेर काढून दिले. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.